संपूर्ण जग ज्यांच्या पायावर नतमस्तक होतोय, असे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तुमच्या आमच्या करोडो बहुजनांच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवांना मी प्रथमतः वंदन करतो. आणि खरोखर आजचा हा दिवस आहे, सावते साहेबांनी जे आपल्यासाठी सुख वाटून ठेवलेलं आहे, त्या साहेबांसाठी आणि वने साहेबांसाठी तुमच्याकडनं टाळ्यांचं दान असू द्या आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. धम्म उपासकांनो, ह्या टाळ्यामध्ये एक ऊर्जा आहे आणि कैलास भाऊ सावतेंनी अशी संधी उपलब्ध करून दिलेली आहे की ते आपल्या जीवनामध्ये आज पाहतो आहे. इतक्या कमी वेळेमध्ये आणि कमी पैशामध्ये तर मिळत नाही, परंतु त्यांनी हे उपलब्धता आपल्याला करून दिलेली आहे. फक्त मी 2 मिनिटासाठीच बोलतो आहे तुमच्यासोबत. वन्य सरांनी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. हे गाडे धम्म अभ्यासक आहेत, आमचे आशिष जाधव आहेत आणि त्यांची टीम आहे. त्यांनी हा जो आपल्याला परिसर दाखवलेला आहे, हा धम्म स्तूप दाखवलेला आहे, तर हा धम्म स्तूपापासून आपणास एक ऊर्जा मिळत आहे आणि तुम्ही ह्या बोधी वृक्षाखाली बसलेले आहे. तथागत भगवान बुद्धांचे पावलं या भूमीला लाभलेले आहे आणि ह्या पावलांच्या पाऊल खुणासाठी, तुमच्या पायाला ह्या पाऊल खुणा लाभल्या पाहिजे म्हणून हे इथं आपण बसलेलो आहोत. धम्म उपासकांनो, मी हेच म्हणू इच्छितो, तुम पहाड़ खोदो या समंदर खोदो, तुम पहाड़ खोदो या समंदर खोदो, तुम्हें सिर्फ बुद्ध ही बुद्ध मिलेगा. अरे, पंचशील और अष्टशील का पालन तो करके देख, तुम्हें महान तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध के विचार मिलेगा, तुम्हें गौतम बुद्ध के विचार मिलेगा. अशा हा धम्माचा गाळा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माऊल्यांनो तुमच्या आमच्या ओटीत टाकलेला आहे. ही ओटी साधी नसते, ही ओटी साधी नसते. ओटी तुम्हाला कळलेली आहे. बाबासाहेबांनी काय दुःख भोगलं हे माता रमाईला माहीत. माता रमाईच्या गळ्याची तुम्हाला शपथ आहे, माता रमाईच्या डोळ्यातील आसवाची तुम्हाला शपथ आहे. तुम्ही त्या माऊलीचा त्याग तपासा, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग तपासा. मी याच्यासाठी बोलतो आहे. माझी बोलण्याची ही इच्छा होती, परंतु साहेबांनी जसं सांगितलं की या धम्म सहलीचे नियम आहे, आम्ही नियम पाळणारा माणूस आहे, परंतु मला तुमच्यासोबत हितगुज करताना थोडा आनंद होत आहे आणि म्हणून मी तुमच्या वेळेवर थोडंसं अतिक्रमण करतो आहे 2 मिनिटाचं, सॉरी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा ज्वलंत विषय आपण हाताळलेला आहे तो याच्यासाठी, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, केवळ बाबा तुझ्यामुळे आज मी मॅनेजर आहो. माझ्यासारखे काही अधिकारी आहेत, केवळ बाबा तुझ्यामुळे, केवळ बाबा तुझ्यामुळे. आणि यानंतर हे सांगतोय की सारा विश्वच देतो माझ्या बुद्ध भीमाच्या नावाने सलामी, सारा विश्वच देतो माझ्या बुद्ध भीमाच्या नावाने सलामी. म्हणूनच म्हणतोय आम्ही, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. जय भीम.